आई, काहीतरी पटकन दे ना ग खायला.
काय देऊ बाळा?
माझं फेवरेट.
मॅगी?
नाही.
पास्ता?
येस.
ओके, चला तर मग फरमाईश आली आहे, आज साहेबांना खायचा आहे पास्ता. आता काय बाबा, उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झालेत, परीक्षा देखील संपलेत, म्हणजे आता एकच काम, आई पटकन काहीतरी खायला दे आणि चमचमीत काहीतरी खायला दे. मुलं आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये एवढी खेळत असतात आणि खेळून आल्यानंतर त्यांना असं काहीतरी झटकन खाऊन पटकन परत खेळायला जायचं असतं. चला तर मग ठीक आहे, काही हरकत नाही, आज आपण पास्ता बनवायचा आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज बघा आपल्याला इथे छान चमचमीत असा पास्ता बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे साधारण 1 ते 1.5 वाटी पास्ता घेतलेला आहे. पाणी गरम करायला ठेवलं आहे, पाण्याला छान गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं. आता तेल घातल्यामुळे काय होतं तर हा पास्ता एकमेकाला चिकटत नाही आणि एकदम छान मोकळा सुटसुटीत तयार होतो. त्यानंतर थोडंसं अगदी चवीपुरतं मीठ घालायचं आणि त्यानंतर हा पास्ता याच्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. साधारणपणे 80 ते 90% छान पास्ता आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त शिजवायचा नाही, जेणेकरून तो एकदम असा चिकटून बसेल एकमेकांना. अगदी छान 5 ते 7 मिनिटात हा पास्ता परफेक्ट असा 90% शिजला जातो. तुम्ही बघू शकता या पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर तुम्हाला मी दाखवते, इथे साधारणपणे 10 मिनिटं झालेले आहेत आणि 10 मिनिटात हा पास्ता अशा पद्धतीने छान शिजलेला आहे. एक पास्ता मी तुम्हाला इथे थोडासा शिजलेला आहे दाखवते. अशा पद्धतीने पास्ता एकदम छान परफेक्ट शिजला आहे. आता मी याला स्ट्रेन करून घेते. स्ट्रेनरनी तुम्ही स्ट्रेन करू शकता. इथे माझ्याकडे उकळीची चाळण आहे, त्याने मी पाणी सगळं काढून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपला पास्ता एकदम छान परफेक्ट शिजला गेला आहे. खूप अतिही शिजवलेला नाही आपण आणि एकदम असा काही कच्चा वगैरे पण अजिबात नाही आहे. अशा पद्धतीने आता कढई गरम करायला ठेवली आहे आणि कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. मी इथे साधारण 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. अगदी सोप्या आणि कमी साहित्यात आपण हा पास्ता एकदम चमचमीत तयार करणार आहे आणि एक नंबर लागतो चवीला. तुम्ही नक्की एकदा हा पास्ता करून बघा. तुमच्या घरी लहान मुलं असतील तर त्यांना आवडेल, त्याचबरोबर मोठ्यांनाही आवडतो, सगळे आवडीने खातात. आता बघा, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता साधारण इथे 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा छान गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आहे आपल्याला, अगदी मौसूद असा परतून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटं वेळ लागतो, पण कांदा छान आपण भाजून घेऊया, परतून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये मी आपली आलं लसूण पेस्ट घालणार आहे. तुमच्याकडे जर आलं लसूण पेस्ट अवेलेबल नसेल तर तुम्ही आलं आणि लसूण अगदी पाव पाव चमचा किसून जरी घातलं तरी काही हरकत नाही, त्यानेही खूप छान चव येते याला. आता माझ्याकडे इथे आलं लसूण पेस्ट घरी बनवलेली होती म्हणून मी आलं लसूण पेस्ट घालून घेतली आहे 1 चमचा. आता या आलं आणि लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला या कांद्याबरोबर त्याला छान परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिट ही आलं लसूण पेस्ट आपण या कांद्याबरोबर परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काही भाज्या घालायच्या असतील तर घालू शकता. मी अगदी खूप भाज्या घालत नाही कारण अधिराजला खूप जास्त भाज्या या पास्तामध्ये आवडत नाहीत, तरीही मी शिमला मिरची आणि अगदी बेसिक हा पास्ता तयार करते. एक शिमला मिरची बघा अशा छोट्या छोट्या आकाराचे तुकडे करून घेतलेत. आता या शिमला मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत एक 2 ते 3 मिनिट आपण या शिमला मिरचीला छान परतून घेऊया कांद्यासोबत. अगदी खूप शिजवायचं नाही आहे, अगदी त्याचा कच्चापणा जाईपर्यंत एखाद 2 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटोची प्युरी घालायची आहे. तुम्ही बारीक केलेला कट करून घेतलेला टोमॅटो घातलात तरी चालेल, पण टोमॅटो प्युरी घातल्यामुळे या पास्त्याला छान एक संदपणा येतो आणि एकदम अप्रतिम हा पास्ता तयार होतो. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एक 2 ते 3 मिनिटं मी छान या शिमला मिरचीला या कांद्याबरोबर परतून घेतली आणि त्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची आहे. तर आता मी इथे साधारण 2 मध्यम आकाराच्या टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे आणि आता ही प्युरी आपल्याला या शिमला मिरची आणि कांद्याच्या फोडणीमध्ये घालून घ्यायची. आता आपल्याला हे जो मसाला तयार केला आहे आपण, ही जी प्युरी तयार केली आहे ती एक साधारणपणे 3 ते 4 मिनिटं छान शिजवून घ्यायची आहे. छान हा मसाला अगदी एकजीव होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. खूप अगदी जास्त वेळ लागत नाही हा पास्ता बनवायला. साधारण 10 ते 15 मिनिटात आपण हा इझिली पास्ता तयार करू शकतो आणि इन्स्टंट आणि चवीला म्हणाल तर भन्नाट लागतो आणि खूप आवडतो, अगदी सगळ्यांना घरात खूप आवडतो. त्यामुळे एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आता बघा अशा पद्धतीने इथे साधारण 2 ते 4 मिनिटं मी या प्युरीला या फोडणीसोबत छान परतून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये मी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आहे. मी इथे कोणत्याही प्रकारचं बाकीचं आपलं मिरची पावडर वगैरे वापरलेली नाही, कारण लहान मुलं खातात त्यामुळे जास्त तिखट केलेलं नाही आहे. तुम्हाला जर घरात ज्या पद्धतीने आवडत असेल तुम्ही तिखट कमी जास्त तुमच्या अंदाजाने केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर बघा यामध्ये मी धने पावडर घातली आहे, 1 चमचा धने पावडर घालायचे आणि त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा मी मॅगी मसाला घातला आहे. आता तुमच्याकडे जर पास्ता मसाला असेल तर पास्ता मसाला घातला तर अगदीच उत्तम, छानच टेस्ट येते त्यानेही. आता माझ्याकडे नव्हता अवेलेबल म्हणून मी याच्यामध्ये 1 चमचा मॅगी मसाला घातला आहे. मॅगी मसाल्याने हा पास्ता एक नंबर होतो चवीला. आणि त्यानंतर याच्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे आपला टोमॅटो सॉस घालून घ्यायचा आहे, टोमॅटो केचप घालून घ्यायचा आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला 1 ते 2 मिनिटं छान एकजीव करून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने.
साधारण 2 मिनिटं मी हे सगळे जिन्नस परतून घेतलेत आणि आपण इथे टोमॅटो प्युरी वापरल्यामुळे कसा एकदम एकजीव एकसंध हा मसाला तयार झालेला आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जो आपण पास्ता शिजवून घेतलेला आहे तो पास्ता घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथे पास्ता घालून घेतलेला आहे. आता ह्या सगळ्या जे जिन्नस आहेत ते आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि साधारण 4 ते 5 मिनिटे आपल्याला या पास्त्याला छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण त्याला खूप जास्त नाही शिजवलं आहे. या मसाल्यांसोबत त्याला अगदी 5 ते 7 मिनिटं तुम्ही मंद आचेवर याला झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं होऊ द्या. त्याच्यानंतर हा पास्ता एकदम खाण्यासाठी परफेक्ट असा तयार होतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालू शकता. एक नंबर लागतो चवीला. आणि भाज्या ज्या घालायच्या असतील त्या कमी जास्त प्रमाणात तुमच्या आवडीने कमी जास्त केल्या किंवा शिमला मिरचीऐवजी गाजर वापरलं, मटार वापरला तरी खूप छान होतो. अशा पद्धतीने आमच्या घरामध्ये एकदम साधा आणि अशा पद्धतीने केलेला पास्ता आवडतो, म्हणून मी एकदम बेसिक भाज्यांमध्ये एकदम साध्या पद्धतीने हा पास्ता करते. तर तुम्ही एकदा या पद्धतीनेही हा पास्ता करून बघा. अशा वेगवेगळ्या पद्धतीने केलं तर मुलांनाही छान वाटतं खायला. चला तर मग एक 5 ते 7 मिनिटं या पास्त्याला मी छान परतून घेतलं मसाल्याबरोबर आणि परफेक्ट आपला हा पास्ता तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम दिसतोय आणि चवीला एकदम भन्नाटच लागतो. अशा पद्धतीने इथे आपला हा चमचमीत असा लहान मुलाच्या खूप आवडीचा पास्ता तयार झालेला आहे. तुम्हाला ही झटपट होणाऱ्या पास्त्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या छान छान रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. आणि त्याचबरोबर अजून एक विनंती आहे की तुम्हाला ही जी आपली आई पटकन काहीतरी खायला दे ना गं ही सिरीज कशी वाटते तेही मला कमेंट करून सांगा. त्यामध्ये तुम्हाला काही सजेशन, तुमच्या काही आयडिया असतील त्याही तुम्ही कमेंट करून सांगू शकता, जेणेकरून आपण त्यामध्ये अजून काही चेंजेस करू शकतो का. चला तर मग झटपट होणाऱ्या या चमचमीत अशा पास्त्याच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.